मोबाईल घेतल्याशिवाय मुलं जेवण करत नाहीत किंवा मोबाईल घेतल्याशिवाय बाळ रडणं थांबवत नाही, ही आजकाल प्रत्येक घरातली ओरड आहे. मोबाईलमुळे त्याला काही काळ आनंद मिळतो, मात्र त्या चिमुकल्याच्या मानसिकतेवर, त्याच्या भावी आयुष्यावर गंभीर परिणाम होतो याचा आपण कधी विचारही करत नाही. हीच गंभीर बाब लक्षात घेऊन डॉक्टर रेखा चौधरी यांनी वर्ल्ड डिजिटल डिटॉक्स डे फाउंडेशनची स्थापना केली. बघता बघता आज जगातील सत्तर देशांमध्ये या सामाजिक संस्थेचे काम सुरू आहे. स्मार्टफोन मुक्त बालपण आणि भावी पिढी वाचवण्यासाठी world digital detox day foundation आणि MG News तर्फे समाज प्रबोधनासाठी नक्की बघा हा विशेष रिपोर्ट.
नमस्कार, मी डॉक्टर रेखा चौधरी. आज आपल्यासमोर एक आगळा वेगळ्या विषयाला घेऊन मी चर्चेला आलेली आहे. ह्या विषयाला आज घराघरामध्ये चिंतेचा विषय म्हणून बघितला जातो. चिंतेचा विषय असून देखील पुढे काय, त्याचं पुढे कसं करावं ह्या बाबतीत मात्र सगळ्यांनाच प्रश्न पडला असताना दोन हजार सोळामध्ये वर्ल्ड डिजिटल डिटॉक्स डेची आम्ही स्थापना केली. ह्या नॉन प्रॉफिट ऑर्गनायझेशनच्या माध्यमातून digital ethics, digital detox, digital fasting, digital manners, digital education, digital awareness, digital social responsibility ह्या वेगवेगळ्या अँगलने आज आम्ही ह्या चर्चेला सुरुवात केली. आणि ह्या मिशन मिशनच्या माध्यमातून दोन हजार सोळा पासून तर दोन हजार एकवीस पर्यंत भारतात काम केल्यानंतर इंटरनॅशनली आम्हाला बोलवण्यात आलं आणि आज आम्ही सत्तर देशांमध्ये ह्या नॉन प्रॉफिट मुवमेंटला घेऊन काम करतो आहोत. ह्या नॉन प्रॉफिट मुवमेंटच्या माध्यमातून जो विशेष विषय मांडला जातोय तो म्हणजे excess use of social media, excess use of smartphone. जास्त वापर केल्याने होणारा शारीरिक आणि मानसिक आजार या बाबतीतलं किंवा शारीरिक आणि मानसिक होणारे परिणाम या बाबतीतली ही मिशन ॲग्रेसिव्ह आहे. Children health in digital age म्हणजे डिजिटल युगामध्ये चिल्ड्रन, लहान मुलांची मानसिक आरोग्य ह्या विषयाला आम्ही खूप मोठ्या प्रमाणात चालना देत आहोत. मानसिक आरोग्य ढासळण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे सोशल मीडिया आणि सोशल मीडियाचा वापर हा अतिरेक झाल्यामुळे किंवा कमी वयात त्याला एक्सपोजर मिळाल्यामुळे होणारे जे दुष्परिणाम आहेत त्या बाबतीत नुकतीच आम्ही पेटिशन फाईल केली आहे आणि या पेटिशनच्या माध्यमातूनच आम्ही या डिजिटल जंगलची ओळख करून देत आहोत. अर्थात हा विषय सगळ्यांना माहिती आहे, पण होणारे दुष्परिणाम मात्र काही लोकांना अनभिन्न आहेत. आणि या डिजिटल जंगलमध्ये जेव्हा आम्ही सोळा वर्षाच्या खालील मुलांना सोशल मीडिया बॅन करण्यात यावा या संदर्भात जी याचिका दाखल केली, दहा डिसेंबर दोन हजार चोवीसला महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देखील ऑफिशियली आम्ही ही निवेदि निवेदिका दिली आणि ह्या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही एवढीच विनंती केली की डिजिटल युगामध्ये सोळा वर्षाच्या खालील मुलांना सोशल मीडिया बॅन करण्यात यावा. त्याच संदर्भात जर आपण विचार केला, भारतामध्ये अठरा वर्षाच्या खालील मुलांना लग्न हे देखील कायद्याने बंधनकारक आहे. अठरा वर्षातील खालील मुलांना ड्रिंकिंग म्हणजे अल्कोहोल प्राशन करणं हे देखील कायद्याने बंधनकारक आहे. अठरा वर्षातील खालील मुलांना ड्रायव्हिंग देखील बंधनकारक आहे आणि अठरा वर्षाच्या खालील मुलांना जर हे सगळे बंधनं असतील तर आपण त्यांना ह्या डिजिटल जंगलमध्ये एकटे कसं सोडू शकतो? उदाहरणार्थ इन्फॉर्मेशन आणि टेक्नॉलॉजी मिनिस्ट्रीला की ज्या ठिकाणी आम्ही फिल्म इंडस्ट्रीला सेन्सर बोर्ड बसवतो त्याच ठिकाणी ह्या सोशल मीडियाचा जगात किंवा ह्या डिजिटल वर्ल्डमध्ये सगळं काही ओपन आहे, असं कसं शक्य? कमी वयात होणारा हा एक्सपोज मुलांसाठी किती हानिकारक आहे हे आपल्या नजरेला आता सगळीकडे दिसायला लागलंय. लहान लहानपणी होणारा एक्सपोज मुलांना मानसिक आजाराला सामोरे नेत आहे. हिंसक प्रवृत्तीसोबत डिप्रेशन देखील जास्त प्रमाणात वाढलं आहे. त्याचसोबत लहान मुलांना होणारा हा एक्सपोज त्यांना कन्फ्युजिंग स्टेट स्टेटमध्ये नेत आहे. खरं काय आणि खोटं काय, रिअल वर्ल्ड खरं की हे व्हर्च्युअल वर्ल्ड खरं, ह्या बाबतीतलं पडणारा प्रश्न हा बालमनाला सतावतोय. अशा वेळेस जर आपण योग्य वेळ जर आपण योग्य पाऊल उचललं नाही तर येणारी ही पिढी पूर्णतः आपल्याला बर्बाद होताना नजरेला पडते. आता ही सुरुवात आहे. मानवात प्रथमतःच म्हणजे पहिल्यांदाच मानवाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा असं झालंय की आपण मशीनला आपण सरेंडर केलं आहे. जे टेक्नॉलॉजी, जे मशीन आपण डिझाईन केलेत त्यालाच आपण सरेंडर झालो. आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातनं आता मानवाचा ब्रेनमध्ये देखील चिप टाकण्यात येत आहे आणि ज्या वेळेस हे घडेल त्यावेळेस येणारा तो पहिला माणूस हा कसा असणार या बाबतीत एक भयानक साईड इफेक्ट देखील आपण न नजर अंदाज न करता चालणार नाही. त्याला देखील आपल्याला लक्षात आणावं लागेल, कारण हे थेट ह्युमॅनिटीला आव्हान आहे. म्हणजे पृथ्वी तलावर मानवता शिल्लक राहील की नाही हे फ्युचरमध्ये खूप मोठ्या प्रमाणात एक मोठं चॅलेंज आहे. हा विषय जेवढा आपण चर्चेला घेणार तेवढा ह्या विषयात आपल्याला खोल असं वेगळं एक इन्फॉर्मेशन आपल्या नजरेला पडेल. पहिली स्टेप जी आपल्याला उचलावी लागणार आहे ती म्हणजे सोशल मीडिया बॅन करणं. ती स्टेप अति महत्वाची आहे या बालमनासाठी, कारण त्यांचं मानसिक आणि शारीरिक आरोग्य पूर्णतः धोक्यात आहे. हे डिजिटल वेलनेस वेलबिंगचा जो पार्ट त्यांचा, म्हणजे थोडक्यात म्हणायला हवं की त्यांचे ते राईट्स आहेत आणि हे राईट्स आपण त्यांच्यापासून हिरावून नेत आहोत. त्यांना ह्या जगाची कल्पना नाही. कल्पना असेल तर आपल्यासारखे वयस्कर असलेले लोक किंवा आपल्यासारखे प्रौढ मनाचे लोक त्याचसोबत कल्पना असेल तर त्या टेक्नॉलॉजी डिझाईन करणारे ते टेक्नॉलॉजीचे प्लॅटफॉर्म, ज्याच्या माध्यमातनं खूप वेळेस आमिष दाखवलं जातं की मुलांची ब्रेन डेव्हलपमेंट होते. नॅचरली ब्रेन डेव्हलपमेंट होणं गरजेचं आहे. हे आर्टिफिशियली ब्रेन डेव्हलपमेंट होत करून म्हणजे हा एक बिझनेस ज्याच्यावर नफा त्यांना मिळव मिळवायचा आहे, पण मुलांचा जीवनाशी खेळून हा जो बिझनेस मांडला गेलेला आहे याला कुठेतरी थांबवणं गरजेचं आहे. सायबर बुलिंग, सायबर क्राईम्स ह्या एवढ्या भयानक अशा प्रकारे वाढत आहे की ज्याला कुठंच कंट्रोल नाहीये. गव्हर्नमेंटला कुठंतरी स्टेप इन करावंच लागणार. जसं आपण करोनाच्या बाबतीत बोलतो की करोनाने अहंकार माजवला होता, पण करोनाला वॅक्सिनेशन आल्यानंतर त्याला कंट्रोल करण्यात आलं. तशाच काही स्टेप्स आपल्याला या डिजिटल जंगलात घ्यावे लागणार आहेत आणि विशेषतः म्हणजे कमी वयाच्या मुलांसाठी.
ऑस्ट्रेलियाने नुकतंच एक स्टेप घेतलं. आम्ही जगभर काम करत आहोत आणि आम्हाला कल्पना आहे अजून बरेचसे देश याचा पुढे ह्या विषयाला घेऊन पुढे येत आहेत. भारत हा एक असा देश आहे जिथं मेंटल
स्वादिष्ट आठवणींचं नाव म्हणजे देशपांडे केटरर्स. तुमच्या प्रत्येक कार्यक्रमाला खास बनवण्यासाठी आहे तयार. मग तो कार्यक्रम पन्नास लोकांचा असो किंवा दहा हजार लोकांचा, पोट आणि दिल खुश ठेवणं ही आमची जबाबदारी.